मराठी चित्रपटसृष्टीमध्ये असे अनेक दिग्गज कलाकार होऊन गेले ज्यांची जागा कुणीही घेऊ शकत नाही. त्यांच्या जाण्याने एक वेगळी पोकळी निर्माण झाली आहे. त्याच्या अभिनयाला तोड नव्हती अशी एक वेगळं स्थान त्यांना मिळालं आहे. असेच एक सिनेमासृष्टीतील आणि नाट्यसृष्टीतील गाजणारे अभिनेते म्हणजेच विजय चौहान. त्यांनी आपल्या कारकिर्दीत अनेक हिट सुपरहिट नाटक आणि सिनेमा दिलेले आहेत. खऱ्या आयुष्यातही ते अत्यंत चांगले होते. त्यांनी कधीही कुणाला दुखवलं नव्हतं, कधी कुणाला उलट बोलले नव्हते. त्यांचा स्वभाव खूप प्रेमळ होता. ते कुणाचे मन कधी दुखवत नव्हते. आपल्या मुलालाही त्यांनी त्यांच्याप्रमाणेच बोलायला व वागायला शिकवलं होतं. त्यांच्या स्वतःच्या पायावर उभा राहायला शिकवलं होतं. त्यालाही कधी पाठीशी घातलं नाही. त्यांचं मोरूची मावशी हे नाटक प्रचंड गाजलं. त्यांचा मृत्यू हा सिनेमासृष्टीत एक मोठा धक्का होता. मृत्यूपूर्वी ते अनेक महिने आजारी होते. मात्र आपल्या मुलाच्या लग्नासाठी त्यांनी मृत्यूलाही थांब असं सांगितलं असं असं म्हणलं तरी हरकत नाही. अतिशय प्रेमळ आणि मायाळू स्वभावाच्या विजय चौहान यांच्या आयुष्यामध्ये नेमकं काय घडलं होतं या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेऊया. विजय चौहान यांचा मुलगा वरद चौहान याने नुकतीच यूट्यूबवर एक मुलाखत दिलेली आहे. या मुलाखतीत त्याने आपल्या वडिलांबद्दल अनेक गोष्टी सांगितल्या आहेत. या मुलाखतीत बोलताना तो म्हणाला, जेव्हा मी त्यांना सांगितलं की मीही अभिनय क्षेत्रात करिअर करणार आहे, तेव्हा ते मला म्हणाले, हा निर्णय तुझा आहे आणि तू याच्यापुढे घडणाऱ्या सगळ्या गोष्टीसाठी तू स्वतः जबाबदार असणार आहे. मी तुला यात काहीही मदत करणार नाही. मी तुझ्याशी प्रयत्न करेन की तुला व्यवस्थित मार्गदर्शन करेन, पण कोणताही सपोर्ट तुला भेटणार नाही किंवा मी तुला घेऊन कोणताही चित्रपट वगैरे काढणार नाही आणि ते शक्यही नाही. पुढे वरद म्हणाला, बाबा साधे होते, ते मला घेऊन जायचे सेटवर. तेव्हा सुरुवातीला तर लोक म्हणायचे की अरे बघा विजयने स्टॉप बॉय आणला आहे, पण बाबा कुणाला काहीच म्हणायचे नाहीत. पण ते कधी कुणाला उलटही बोलायचे नाहीत. अनेक निर्माते बाबाकडे आले आणि त्यांनी कमी पैशात काम कराल का म्हणून विचारलं तर बाबा हो म्हणायचे. एका भूमिकेसाठी तर बाबांनी माझ्यापेक्षा एक हजार रुपये जास्त मान मानधन घेऊन काम केलं होतं. असं असून त्यांनी काम केलं आणि नंतर बघतो तर काय तो निर्माता गाडीमध्ये फिरत आहे. बाबांच्या पैशाची सर्व जबाबदारी आईवर होती, कारण बाबा कुणालाही दुखवणारे नव्हते. त्यामुळे सर्व काही आईच बघायची. निर्मात्यांना वगैरे फोन करून सांगायची की तुमच्याकडे पैसे आहेत बाकीचे, ते वापस द्या. त्यामुळे इंडस्ट्रीमध्ये असंही पसरलं होतं की विजय चौहान यांची बायको खूप शिस्तबद्ध व कडक आणि चाप्टर आहे. पण बाबा कामाच्या बाबतीत एकदम प्रामाणिक होते, एकनिष्ठ होते. श्रीमंत दामोदरपंत या चित्रपटाच्या शूटिंगच्या वेळेस ते हॉस्पिटलमध्ये ॲडमिट होते. मुंबईमध्ये जेव्हा शेड्यूल चालू होते तेव्हा त्यांची तब्येत बिघडली आणि त्यांना हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करण्यात आले. केदार सर, भरत सर यांनी सांगितलं की तुम्ही ॲडमिट व्हा. ते म्हणाले नाही, आपण शूटिंग पूर्ण करू. केदार सर बोलले की नाही नाही, आम्ही बाकीचे आवरतो, तुमचं नंतर करू. त्यानंतर सात दिवस ते हॉस्पिटलमध्ये होते. तेव्हा त्यांचे शेड्यूल कोल्हापूरला होते. बाबा चित्रपटाची शूटिंग पूर्ण करण्यासाठी ॲम्ब्युलन्समध्ये थेट कोल्हापूरला गेले. तेव्हा भरत जाधवांनी नवीन व्हॅन घेतली होती. त्यांना बोलले होते की व्हॅनमध्ये बघ बरं, लांब बत्ती पण आहे. दोन हजार सोळापासून ते जास्त आजारी पडायला लागले. तेव्हा त्यांना हॉस्पिटलमध्ये भरती केले. डॉक्टरांनी सांगितलं हे नाही वाचणार. मला केदार सरांनी वगैरे फोन करून बोलवलं. तेव्हा बाबा म्हणाले तू शूट आपटून घे. मी जेव्हा गेलो तेव्हा पण ते इस्पितळामध्ये होते. जवळपास चाळीस दिवस ते शुद्धीत नव्हते. एक दिवस अचानक ते शुद्धीत आले आणि त्यांनी आईला बोलवून सांगितलं की मला वरदचं लग्न बघायचं आहे. जो माणूस चाळीस दिवस काहीच रिप्लाय देत नव्हता तो आठ दिवसात बरा झाला. डिस्चार्ज केलं. नंतर आठ फेब्रुवारी आमच्या वाढदिवसाला का बरं मुलाचं लग्न बघायचं. मग दोन हजार अठराला माझं लग्न झालं. प्रज्ञाला त्यांनी बघितलं, त्यांच्या हाताच्या पोळ्या खाल्ल्या आणि मग ते तिला बोलले मी चला आता जायला मोकळा झालो. तेव्हा पण आम्ही तिला चिडवलो की तू इतक्या वाईट पोळ्या बनवल्यास की त्यांनी जगण्याची इच्छाच सोडून दिली आहे. पण तेव्हा त्यांच्या डोळ्यात एक फिट केलं की आली आता सून घरी आली, आता चला. त्यानंतर जवळपास महिन्याभरातच ते गेले. विजय चौहान आज जरी आपल्या संगत नसले तरीही कायम प्रेक्षकांच्या मनात जिवंत आहेत. तर अशा महान कलाकाराला आपल्या चॅनलच्या वतीने मानाचा मुजरा आणि भावपूर्ण श्रद्धांजली. तर तुम्हाला विजय चौहान आवडायचे का? यांची कॉमेडी मूवी तुम्हाला आवडायची का? हे नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि आतापर्यंत एकटा जीव सदाशिव या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच सबस्क्राईब करून घ्या आणि हो, बेल आयकॉन प्रेस करायलाही विसरू नका. तर धन्यवाद.